मी खुशाली पवार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाणगंगा नगर येथून आमची शेवंताबाई काय म्हणत आहे बघूया. शेवंताबाई, आमच्या मावशींना काय म्हणताय बघूया.
नमस्कार मावशी, मी शेवंताबाई. मावशी, 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर तुम्ही या निवडणुकीला मतदान करायला जा हो. आणि हो मावशी, मी मोरोपंत बोलतोय, तुम्ही 20 तारखेला मतदान करायला जा हो.
बाय, आम्ही जाऊ मत द्यायला.
नमस्कार हो गयाबाई, 20 तारखेला मतदानाला जा हो. नमस्कार सीमाताई, 20 तारखेला मतदानाला या हो. ताराबाई आणि ज्योतिताई, आपण पण मतदानाला या हो. मला वचन द्या बरं ताई. अरे वा, छान छान, धन्यवाद ताई. तुम्ही मतदानाला या हो. मी मतदानाचे तिथं तुमची वाट पाहते हो. बघा माय माऊलींनो, विधान परिषदेच्या ज्या निवडणुका आहे.